पनवेलकरांनो, पेण येथील सुप्रसिद्ध गणपती बाप्पाच्या मूर्ती घेण्यासाठी आता आपल्याला पेण तालुक्यात जायची गरज नाही. तर नमस्कार मंडळी, Me Shivani Patil आणि व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा. आज आपण भेट द्यायला जात आहोत नवीन पनवेलमधील सलग 19 वर्षे भरविण्यात येणाऱ्या पेणचे गणपती असलेले साहिल कला केंद्रांमध्ये. चला तर पाहूया. या कला केंद्रामध्ये भक्तगणांच्या आग्रहास्तव अर्ध्या फुटापासून 3 फुटांपर्यंत प्लास्टर ऑफ पॅरिस तसेच सुबक असे इको फ्रेंडली शाडू मातीच्या गणेश मूर्ती विक्रीसाठी उपलब्ध आहेत. गणेश मूर्ती इतक्या सुबक आणि आकर्षित रेखीव आहेत की गेल्या 2 दिवसांमध्ये 40 ते 50 मूर्ती ग्राहकांनी आपापल्या आवडीनुसार बुकिंग केल्या आहेत. बाप्पाच्या मूर्ती अधिक आकर्षित दिसण्यासाठी इथे मूर्तीला धोतर, फेटा किंवा हिरे मोतीसुद्धा लावून सजविले जाते. काय मग पनवेलकरांनो, वाट कसली बघताय? आजच तुम्ही पण साहिल कला केंद्राला भेट देऊन आपल्या लाडक्या बाप्पांच्या मूर्ती बुकिंग करा. या कला केंद्राचा संपूर्ण पत्ता आणि फोन नंबर मी तुम्हाला स्क्रीनवर तसेच डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा दिला आहे. चला तर मंडळी, प्रत्येकाने आपल्या पनवेलमधील राहणाऱ्या नातेवाईक, मित्रमंडळी यांना ही व्हिडिओ नक्की शेअर करा.